गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात जी परिस्थिती चालू आहे, मराठा विरुद्ध वंजारी किंवा मराठा विरुद्ध ओबीसी, या बाबतीत लक्ष्मण हाके जेव्हा आंदोलनात उतरले तेव्हा एक नवीन वाद सुरू झाला की ओबीसींचे नेते या आंदोलनात का उतरलेत, आंदोलन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आहे का, किंवा ज्या कुटुंब जे कुटुंबात पीडित आहे त्यांच्या त्यांच्या वेदनांची यांना काही जाणीव नाही आहे का, अशा अनेक गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे आज मी लक्ष्मण हाके यांच्यासोबत बातचीत करणार आहे. तुमचं स्टोरी डॉट कॉममध्ये स्वागत आहे. नमस्कार, मी विशाल बडे. लक्ष्मण हाके आत्ता माझ्यासोबत आहेत. खरं तर त्यांचा आज वाढदिवस आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पण आज तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी मी तुम्हाला काही कठीण प्रश्न विचारणार आहे ज्या मराठा समाजाच्या मनामध्ये आहेत की तुम्ही एवढे संवेदनाहीन का आहात? तुम्ही प्रतिमोर्चात सहभागी होताय, तुम्ही त्या कुटुंबाविषयी वेद सहवेदना अजून व्यक्त केलेली नाही आहे. तुम्ही ओबीसी नेते आहात, तुमच्या हातात ओबीसीची चळवळ दिली लोकांनी, पण तुम्ही त्याचा वापर इकडे करताय.
खरं तर स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच बीडचे खासदार स सोनवणे सोनवणे साहेब असतील किंवा धनंजय देशमुख असतील, मी असेल, एका खाजगी वृत्तवाहिनीवरती आम्ही पॅनल डिस्कशनला होतो. त्या दिवशी आमचा जो संवाद झाला होता आणि त्या दिवशी धनंजय देशमुख यांनी जी काही एक भूमिका मांडलेली होती की माझ्या बंधूची हत्या ही कुठल्या जातीय भावनेतून झालेली नाही, सामाजिक भावनेतून झालेली नाही, तर ही हत्या खंडणीच्या माध्यमातून किंवा अशा पद्धतीनं त्यांची मांडणी होती आणि ती त्या पद्धतीने चर्चा एक चांगली हेल्दी चर्चा त्या चॅनलवरती झालेली होती.
हम्म.
त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला खरं तर त्यांना भेटायला जायचं होतं, श्रद्धांजली व्हायला जायचं होतं, पण पोलीस डिपार्टमेंट आणि सुरक्षा आणि बाकी सगळ्या गोष्टी या गोष्टी थोड्याशा निगेटिव्ह हे आल्यामुळं मी जाणं तिथं टाळलं. मी सोमनाथ सूर्यवंशींना श्रद्धांजली व्हायला जातो किंवा मी लातूरमधल्या जो माऊली सोट नावाच्या मुलाची हत्या झाली तिकडं जाऊ शकतो. म्हणजे संतोष संतोषच्या संतोषला श्रद्धांजली व्हायला निश्चित गेलो असतो, परंतु तिथलं सामाजिक वातावरण गेल्या वर्ष दीड वर्षाभरापासून त्या बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जे काही वातावरण आहे ते वातावरण डोळ्यासमोर ठेवून मी तिकडं जाण्याचं टाळलं. टाळलं म्हणजे आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल संवेदना नाही किंवा त्या हत्येबद्दल किंवा आरोपीबद्दल आम्ही कुठं समर्थन केलं आहे असं कुठलंही डे वनपासून एकही मला स्टेटमेंट दाखवावं किंवा एक एका एखाद्या भाषणामध्ये मी तसं काही बोललो आहे असं दाखवावं. आणि आरोपी हा आरोपी असतो. पहिल्या दिवसापासून आपण ही लाईन मांडतोय की आरोपीला जात असत नाही, पंथ असत नाही, धर्म असत नाही, आरोपी गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. आणि आपल्या न्यायव्यवस्थेनं, आपल्या पोलीस प्रशासनानं जी काही त्यांना शिक्षा होईल, जे काही एव्हिडन्स सापडतील, जास्तीत जास्त कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. याच्या पलीकडे आपण काय करू शकतो, याच्या पलीकडे जाऊन आपण काय बोलू शकतो?
हम्म.
बरं, आपल्या बोलण्यानं तसं होणार आहे का? हे आपण आपण संविधान मानणारी माणसं आहोत, न्यायव्यवस्था मानणारी माणसं आहोत, त्यामुळं आपण आपली भावना एक वेळ समजू शकतो, परंतु एखाद्याला आरोपी बनवणं, एखाद्याला जातीवादी ठरवणं, हे या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी मला वाटतंय खूप विचार करायला लावणारे आहेत असं.
पण आरोपी जर जातीच्या मागे लपत असेल तर काय? कारण ज्या आरोपीने हे कृत्य केलंय त्यांचा पाठिंबा, त्यांना त्यांचं समर्थन कोणी करू शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि करायला नाही पाहिजे. पण जेव्हा आरोपींना जातीच्या मागे लपवलं जातं, दोन चार लोक त्यांना हे जातीच्या मागे लपवतात, त्यांच्यामुळे अख्खा समाज बदनाम होतो, तेव्हा तुमच्यासारखे चळवळीतले नेते जेव्हा उतरतात तेव्हा या लोकांचं प्रबोधन पण करणं गरजेचं आहे. त्याऐवजी हे जे टवाळ दोन चार जण आहेत ते आणखी प्रक्षोभक बोलतात, आणखी सोशल मीडियावर पोस्ट करतात.
खरं तर ही मला वाटतं ही ही जी काय हत्या घडली, ही जी काही घटना घडली, ही घटना घडल्यानंतर बरेच दिवस खरं तर लोकनियुक्त प्रतिनिधी असतील किंवा लीडर्स असतील, या लीडर्सनी खरं तर हे वातावरण दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये किंवा हे वातावरण आपली न्यायव्यवस्था आहे, पोलीस प्रशासन आहे, त्या पोलीस प्रशासनाला जास्तीत जास्त प्रमाणात कसा त्याचा इन्व्हेस्टिगेशन त्याचं चांगलं होईल, आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कशी लागेल किंवा पोलीस डिपार्टमेंटचं ह्याच्याकडे दुर्लक्ष होऊ नये या दृष्टिकोनातून मोर्चे निघण्याऐवजी तिथं जे काही पुढारी आले, तिथं जे काही आमदार खासदार आले, तिथं जे काही पक्षाचे प्रमुख आले, त्यांनी खरं तर काही पॉलिटिकल लीडर्सना टार्गेट केला. बरं, त्यांचा एव्हिडन्स असेल तर त्यांना वाचवा असं म्हणणारा लक्ष्मण हाके. पण माझं म्हणणं एक होतं की दोन्ही बाजूनी किंवा अशी एक समाजविघातक वक्तव्य असतात. एखादा लोकप्रतिनिधी जर म्हणत असेल, जात काढत असेल, आडनावं काढत असेल, बिंदुनामावली काढत असेल, वेगवेगळ्या प्रकारे कोणाला तरी असं टार्गेट ठेवून बोलल्यासारखं बोलत असेल, बघून घेईन, माझ्यात दम आहे, घरात घुसून मारेन, ही जी काही वक्तव्य झाली, ही वक्तव्य मला वाटतंय डायरेक्ट इनडायरेक्ट एका आरोपींच्या आरोपींची आडनावं, आडनावावरून जात शोधणं आणि त्या जातीला टार्गेट करणं, बिंदुनामावली शोधणं. एका तर सोशल वर्कर्सनी अंजलीताई दमानी यांनी पुढे येऊन सांगितलं, त्यांचं एक वक्तव्य मी आहे असं मी महाराष्ट्राला दाखवू शकतो. त्या असं बोलल्या की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कालावधीमध्ये वंजारी समाज पोलीस प्रशासनात भरती झाले, प्रशासनात भरती झाले आणि ते सगळे मोठ्या प्रमाणात बीडकडं आणले गेले. त्यांचे जे शब्द आहेत तेच मी शब्द इथं वापरतोय, आणले गेले. आणि मग आता तिथं अशी परिस्थिती आहे की अमुक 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 अधिकारी हे सगळे वंजारीच, मग इतर समाजाच्या माणसानं जर एखादा न्याय मागायला गेला तर त्यांना न्याय मिळणारच नाही, हे त्यांचं वक्तव्य होतं. आणि हे वक्तव्य असंवेदनशील होतं. हे वक्तव्य एका जातीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणारं होतं. त्या दिवशी त्यानंतर बघा किती मोर्चे निघाले, याच्यापेक्षा प्रति मोर्चे म्हणून जे काय या महाराष्ट्रात आरोप केले जात आहेत, एकच सभा होती, ती सभा होती. आणि ओबीसींचं काय म्हणणं आहे किंवा या कम्युनिटीचं काय म्हणणं आहे ते सर्व महाराष्ट्रासमोर जावं या दृष्टिकोनातून ती सभा होती. प्रति मोर्चा आरोपीचं समर्थन करायसाठी थोडाच होता.
लक्ष्मण हाकेने आरोपीचं समर्थन थोडंच केलं. आणि आरोपीच्या समर्थनासाठी जर मोर्चा काढायचा असता तर स्वर्गीय संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे फोटो ठेवून तिथं पाहिलीच गेली नसती ना. त्यामुळे जे कोणी आरोप करतंय त्यामध्ये राजकारण करतात आणि कुणाला तरी टार्गेट, कुणाला तरी जातीयवादी ठरवणं, कुणाला तरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं हा त्यांचा मोटो आहे.
एक जे एक जो आरोप होतोय मराठा समाजाकडून तो तो तुम्हाला त्यात तथ्य नाही वाटत का की एक जिल्हा आहे जिथे समसमान संख्या म्हणजे असेल, इतर राज्यापेक्षा वंजारी समाजाची संख्या तिथे जास्त असेल, पण एवढी नाही की मराठ्यांपेक्षा जास्त आहे, तरी त्यांचे अधिकारी डावलून तिथे वंजारा समाजाचे अधिकारी आणले गेलेत, वंजारी अधिकारी तिथे बसवले गेलेत, प्रत्येक पोलीस स्टेशनचा पी आय. तर अंजली दमानी यांच्या या स्टेटमेंटमध्ये तिथली आकडेवारी तथ्यही दाखवते. परत मग बिंदू नामावलीचा प्रश्न येतो, मग बिंदू नामावलीनुसार का तिकडे नियुक्त झाल्या नाहीत?
काय आकडेवारी तथ्य दाखवते? किती लोकांची नावं घेतली गेली? त्यातले दोन अधिकारी तर बदली होऊन गेलेले आहेत, एक दोन अधिकारी तर आत्ता महिन्या दोन महिन्यापूर्वी आलेले आहेत. काय क्वांटम आहे अंजलीताई दमानी यांच्या हातामध्ये बीड जिल्ह्यामधला? किती शिक्षक आहेत? क्वांटम आहे टोटल? किती रेव्हेन्यू ऑफिसर आहेत आहे तिथं? किती महसूलमधली माणसं, रेव्हेन्यू मधली माणसं, शिक्षण किंवा ग्राम ग्राम प्रशासन, किती तलाठी आहेत, किती ग्रामसेवक आहेत, त्याचा क्वांटम कधी काढला गेलाय? आणि त्या क्वांटममध्ये किती वंजारी आहेत याचा आकडा कोणी सांगू शकेल का मला? तर याचं उत्तर नाही असं आहे. आणि मला एक सांगा, ह्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये, या गुन्ह्यामध्ये हे जे काही इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे त्याच्यामध्ये रेव्हेन्यूमधल्या, ग्राम प्रशासनमधल्या किंवा शिक्षकांचा इन्फ्लुएन्स कसा असू शकतो? हे काढण्याचं कारण काय होतं? कारण गुन्हा करणारे गुन्हेगार, त्यांची आडनावं, त्यांची जात शोधणं आणि जात शोधून पुन्हा अधिकारी शोधले गेले, अधिकारी शोधून पुन्हा बिंदू नामावली शोधली गेली. काय बिंदू नामावलीबद्दल माहिती आहे अंजलीताई दमानी यांना? काय बिंदू नामावलीबद्दल माहिती आहे सुरेश धसांना? आणि जी शिक्षकांची बिंदू नामावली जी दाखवली जाते, साधारणपणे अतिरिक्त एक शिक्षकांचं एक उदाहरण घेतलं जातं. अंजलीताई दमानी यांनी पण या बाबतीत बऱ्याच वेळा पॅनल डिस्कशनला सांगितलं गेलं. साधारण दोन हजार तेरा चौदा मधली ही आकडेवारी आहे. दोन हजार तेरा चौदा मध्ये बघा, शिक्षण सभापती संदीप क्षीरसागर होते, त्यावेळी महाराष्ट्राचे राज्यमंत्री सुरेश धस होते. त्याचवेळी शिक्षण सभापती बजरंग बाप्पा सोनवणे आणि त्यावेळचे ग्रामविकास मंत्री जयंतरावजी पाटील होते. आणि काळ होता तेरा चौदाचा. त्यावेळी शिक्षका शिक्षक तिथं जे सरप्लस झाले त्याचा आकडा आहे तेराशे एकोणसाठ. तेराशे एकोणसाठ टोटल क्वांटम बोलतोय मी. त्यामध्ये त्यामध्ये एन टी अ अठ्याहत्तर अतिरिक्त अतिरिक्त शिक्षक आहेत. एन टी क म्हणजे धनगर समाज पंचावन्न अतिरिक्त शिक्षक आहेत. एन टी ड म्हणजे वंजारी समाज एकशे बासष्ट अतिरिक्त शिक्षक आहेत. मी काय बोलतोय? अतिरिक्त.
अतिरिक्त म्हणजे हे सामावून घेतले गेलेले नाहीयेत.
हम्म, हम्म.
ज्यावेळी त्या एन टी सी मधले पाच लोक मायनस व्हावीत, रिटायर्ड व्हावीत, त्याच वेळी त्या अतिरिक्त मधली तिथं अधिकृतरित्या सामावली जातात.
हम्म.
पण त्यानंतर दोन हजार चौदाला पंकजाताई मुंडे मंत्री झाल्या. मंत्री झाल्यानंतर त्यांनी पालकमंत्री या नात्यानं किंवा एक मंत्री या नात्यानं त्या बीड जिल्ह्यामधल्या अशा अतिरिक्त शिक्षकांच्या म्हणजे जवळजवळ तेराशे एकोणसाठ शिक्षकांना सामावून कसं घेता येईल, त्यांना पगार कसा देता येईल, त्यांना आता आलेत ते आलेत, मग त्यांना आपल्याला कसं रुटीनमध्ये घेता येईल, या दृष्टिकोनातून काम करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आता मला काही लोक यूट्यूबवरनं बिंदू नामावलीबद्दल बोलतात. आता एन टी सीच्या पुढं जर एन टी सीच्या पुढं जर एकशे बासष्ट शिक्षक असतील तर ते N T C N T सीच्या पुढं पंचावन्न असतील, एन टी डीच्या पुढं एकशे बासष्ट असतील, तर ते त्याच्या हेड समोरच आहेत ना, त्यांनी ओबीसी मध्ये गेलेले नाहीत ना, किंवा ते एन टी सी पुढचे अतिरिक्त एकशे बासष्ट शिक्षक एन टी एच्या पुढे गेले नाहीत ना हेड खाली, ते तिथंच आहेत ना.
हम्म. हम्म. हम्म.
मग याचा अर्थ ओबीसी मधल्या जागा एन टी डी न खाल्ल्या असा कुठं होतो?
हम्म.
याचा अर्थ एन टी सी मधल्या ज्या पंचावन्न शिक्षकांच्या जागा आहेत त्यांनी एन टी अ किंवा ओबीसी मधल्या एकोणीस टक्क्यामधल्या जागा कुठं खाल्ल्या?
हम्म.
तशा खाता येतात का? आणि या लोकांना सांगितलंय कुणी की बिंदू नामावली ही बीड जिल्ह्यापुरती ठरते, बिंदू नामावली ही परळीसाठी ठरते.
हम्म. हम्म.
अरे बिंदू नामावली रोस्टर हा महाराष्ट्र लेवलला ठरतो.
हम्म.
आणि हा हा फुगवटा निर्माण होण्याचं कारण तुम्हाला सांगतो की जी मुलं टी ई टी पास होतात, जी मुलं M P S C pass होतात, जी मुलं कंबाईनची परीक्षा पास होतात, ती मुलं जी मुलं ओपनमधून या पोस्ट काढतात, ओपनमधून पोस्ट काढल्यानंतर ज्यावेळी पुन्हा ज्यावेळी जागा निघतात त्यावेळी हे ओपनमधून पोस्ट काढलेल्या मुलांचा बिंदू ते त्या कॅटेगरीच्या बिंदूवरती जाऊन बसतात.
हम्म. हम्म.
समजा आत्ता पी एस आयची एक्झाम जो रिझल्ट लागला, लास्ट रिझल्ट, त्यामध्ये धनगर समाजाचा मुलगा एक नंबरला आला आणि वंजारी समाजाची मुलं जवळजवळ पहिल्या दहामध्ये तीन ते चार मुलं होती.
हम्म. हम्म. हम्म.
ही चार मुलं ही ओपनमधून सिलेक्ट झालेली आहेत, परंतु ही ओपनमधून सिलेक्ट झालेली मुलं परत त्या जातीच्या बिंदूवरती जाऊन बसतात आणि पुन्हा ज्यावेळी जागा निघतात त्यावेळी एन टी सी झिरो जागा, एन टी डी झिरो जागा, एन टी सी एक जागा, तीही महिलेसाठी.
हम्म.
मग असा जो काही एक रोस्टरचा घोळ, संविधानिक फ्रॉड या महाराष्ट्रामधल्या प्रशासनाकडून घातला गेलेला आहे.
हम्म.
हे खूप मोठी चिंतेची बाब आहे. आरक्षण सरळ सरळ बंद केल्याची बाब आहे. कधीतरी बज-, अं, आपले सुरेश धस असतील, अंजली अंजलिताई दमानी असतील किंवा अजून कोणी या क्षेत्रामधली मंडळी असतील, त्या माणसांसमोर आम्ही आमने सामने बसायला तयार आहोत. मी आणखीन एका गोष्टीची आठवण तुम्हाला करून देतो. मी ज्यावेळी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य होतो त्यावेळी आम्ही लिखित पत्र दिलं महाराष्ट्र शासनाला, सचिवांना, वेगवेगळ्या सचिवांना पत्र लिहिलं की महाराष्ट्रामधलं नोकऱ्यांमधलं प्रमाण कुठल्या कॅटेगरीचं किती प्रमाण आहे, किती क्वांटम आहे, किती संख्या आहे, याचा एक आम्हाला डाटा आम्हाला आयोगाला अधिकृतरित्या तुम्ही द्या की आम्हाला मग कोणाचं किती रिप्रेझेंटेशन या महाराष्ट्राच्या नोकरशाहीमध्ये आहे त्याची आम्हाला आकडेवारी कळेल.
हम्म.
आम्ही पहिल्यांदा पत्र दिलं, त्याचं उत्तर आलं नाही. आम्ही रिमाइंडर म्हणून तीन पत्र पाठवली, त्याचंही उत्तर आलेलं नाही. कुठलाही क्वांटम, कुठलीही आकडेवारी आपल्या हातामध्ये नसताना बिंदू नामावलीबद्दल बोलणं म्हणजे एखाद्या कम्युनिटीला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करताय. हा लक्ष्मण हाकेचा पहिल्या दिवसापासून मी कधी बोलायला लागलो, ज्यावेळी एका जातीला क्रिमिनलाइज्ड ठरवण्याची मोडस ऑपरेंडिटी ही प्रचंड वेदना देणारी होती. मी जर ओबीसीचा आंदोलक असेल, मी जर ओबीसीच्या प्रश्नावर भांडत असेल तर मला वाटतंय अशा कम्युनिटीला क्रिमिनलाइज्ड ठरवणं हे माझ्या दृष्टिकोनातून घातक होतं. तिथलं सामाजिक स्वास्थ्य, गावागावामधल्या अडीअडचणी या प्रश्नांना आव्हान देणारे होते किंवा प्रमोट करणारी, समाजमन अस्वस्थ करणाऱ्या या गोष्टी होत्या.
अ, तुम्ही <clears throat> Vanjari समाजाला गुन्हेगार ठरवलंय जातंय आणि तुम्हाला ते अस्वस्थ करते म्हणून तुम्ही उतरलात असं तुमचं म्हणणं आहे. ओबीसीवर आपण जेव्हा बोलतो, मराठा समाजातून अजून एक असं म्हणणं आहे, म्हणजे मी आजच काही मुलांचा इंटरव्ह्यू पण केला, तर पूर्ण ओबीसी याच्यात नाही आहेत, फक्त वंजारी यात एकटे आहेत. यात या प्रकरणामध्ये माळींची साथ आहे का तुम्हाला? या या लढाईमध्ये धनगरांची साथ आहे का तुम्हाला? असा पण त्यांचा प्रश्न आहे ना एक.
नाही नाही, विषय असा येतो की महाराष्ट्रामध्ये जर ओबीसी मधल्या जाती एकत्रित असत्या, आज वंजारी अडचणीमध्ये कधी काळी छगनराव भुजबळांना टार्गेट केलं गेलं, छगनराव भुजबळांना पण टार्गेट केलं गेलंच ना.
हम्म.
त्यांना बघा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचाराच्या सभांना सुद्धा बोलवलं गेलं नाही.
हम्म.
छगनरावजी भुजबळांना पुण्यामध्ये रेस्ट हाऊसला एक दगड घेऊन त्या संभाजी भोसलेंचा कार्यकर्ता धनंजय जाधव दगड घेऊन मारायला गेला होता, गाडीवरती फेकायला गेला होता, फेकला नाही त्यानं.
हम्म. हम्म.
तुम्ही छगन भुजबळांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभंच केलं होतं ना, त्यांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
ज्यावेळी बीडमधली घरं जाळली गेली, हॉटेल्स जाळले गेले, ते ठरवून ठरवून शोधून शोधून तुम्ही टार्गेट केलं ना.
हम्म.
नाभिक समाजाच्या दुकानावरती हल्ले झाले, एका धनगर समाजाच्या तरुणाला फक्त पोस्टला खाली कमेंट दिली म्हणून नाक घासायला लावलं. या घटना घडल्या नाहीत. त्यांचा प्रॉब्लेम असा आहे ओबीसी मधल्या कम्युनिटींचा की या कम्युनिटी आपल्या व्यवसायात, आपल्या रोजंदारीमध्ये, आपलं घर, संसार, नोकरी यामध्ये त्या आपला जीवनाचा अर्थ शोधतात.
हम्म.
त्या पॉलिटिकली ऑर्गनायझ्ड नाही आहेत, त्या संघटन ओबीसी या हेडखाली त्या एकत्र येत नाहीयेत, म्हणून तर हे सत्तेमध्ये बसलेले आहेत ना.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर महाराष्ट्रामधला पन्नास ते साठ टक्के क्वांटम असलेला ओबीसी जर एवढा अलर्ट असता, ओबीसी हेडखाली जर एकत्र येत असता, तर हे काय आपल्यावरती, हे काय ओबीसी वरती अन्याय करणार आहेत, हे काय पॉलिटिकल रिझल्ट काढणार आहेत. आणि तो प्रयोग आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अगदी थोड्या प्रमाणात आम्ही ओबीसी एकत्रित करण्यात सक्सेस झालो, तर महाराष्ट्राचा राजकीय निकाल आपण बदललेला आहे.
हम्म.
त्यामुळं त्यामुळं आमचं म्हणणं आहे काय, आज वंजारींना टार्गेट केलं जातंय, उद्या धनगरांना टार्गेट होऊ शकतं, कधी काळी छगनराव भुजबळांना टार्गेट केलं गेलं. ह्या गोष्टी आहेत ना. आणि लक्ष्मण हाके बोलतो म्हणजे लक्ष्मण हाके बोलण्यामागचं कारण हे आहे की जे जे होतंय ते बेकायदा होतंय.
हम्म.
कारण बाकीच्या कम्युनिटी ह्या अजून कधी फ्रंटवर आलेल्याच नाहीत, कधी त्या प्रक्रियेमध्ये म्हणजे ग्राउंडवर आलेल्याच नाहीत, पिचवर नाहीच, त्या ग्राउंडच्या बाहेर आहेत. त्या ज्या दिवशी ग्राउंडमध्ये येतील त्यावेळी त्यांना सुद्धा टार्गेट केलं जाईल.
मला शेवटचा प्रश्न आहे. तुमचा आज वाढदिवस आहे, लोक बाहेर भेटायला थांबलेत, पण तरीही तुमच्यावर जो आरोप होतोय त्याच्या बाबतीत माझा थेट प्रश्न आहे. तुम्ही धनंजय मुंडेंसाठी मैदानात उतरलाय, तुम्ही आरोपींना वाचवण्यासाठी मैदानात उतरलाय, तुमच्यावर धनंजय मुंडेंसाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी तुम्ही परभणीतून आरोप झाला की तुम्ही मुख्यमंत्र्यांचे हस्तक आहात. तुमची शेवटची धनंजय मुंडेंसोबत भेट कधी झाली आहे? तुमची शेवटची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट कधी झाली आहे? शेवटचं बोलणं कधी झालंय? आणि या प्रकरणात तुम्ही त्यांच्यासाठी मैदानात उतरलात का?
मी धनंजय मुंडे साहेबांची लोकसभा निवडणूक झाली त्यावेळी एकदाच भेट झालेली आहे माझी, तीही अगदी एकदम दोन मिनिटासाठी झालेली आहे, दोन ते अडीच मिनिटासाठी. फडणवीस साहेबांशी तर माझी कधी भेटच झालेली नाही. एकदा दोनदा एकनाथ शिंदे साहेब फोनवरून माझ्या उपोषणाच्या दरम्यान बोललेले होते आणि फडणवीस साहेब एकदा मला वाटते फोनवरून बोललेले होते. याच्या व्यतिरिक्त आमची कधी भे भेटच झालेली नाही. विषय असा उरतो की या महाराष्ट्रामध्ये मी धनंजय मुंडे साहेबांची बाजू, हो माझे माझा ओबीसीमधला लीडर आहे, कुणाचा तरी एक मीडिया ट्रायल होऊन किंवा राजकीय बळी घेतला जाऊ नये हे असं मला वाटतंय. पण त्यांचा जर इव्हिडन्स असेल, त्या ते जर त्या प्रकरणात त्यांचा कुठं पुरावा असेल तर त्यांना रोखणारा लक्ष्मण हाके कोण? मी ज्या ओबीसी लक्ष्मण हाके आता आमदार लगेच मंत्रीपदाच्या त्या पोस्टवरती नाही ना. उद्या या शोषित वंचित घटकांचा जे निश्चित म्हणत नाहीत आम्ही ओबीसी नेते आहोत किंवा आम्ही एका समाजाचे नेते आहोत, पण आम्ही सगळे त्यांचे फॉलोअर आहोत ना.
हम्म. हम्म.
ते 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 असं कधीही म्हणणार नाहीत किंवा ते कधी असं काम पण करत नाहीत. ते टोटल जनतेला बरोबर ठेवूनच ते काम करतात. ते करत नसते तर पंडित आमदार झाले असते का? धनंजय मुंडेंचा सोळंकी आमदार होण्यामागं सहभाग नाही का?
हम्म.
धनंजय मुंडेंचा सुरेश धस आमदार व्हावा म्हणून त्यांचं काम नाही का? या प्रश्नाचं उत्तर खरं तर या दोन्ही तिन्ही आमदारांनी पुढे येऊन दिलं पाहिजे. विषय विषय उरतो कुठं? हो, मी ओबीसीच्या लीडरला लीडर वाचला पाहिजे, ओबीसीच्या लीडरवरती मीडिया ट्रायल होऊ नये किंवा राजकीय बळी जाऊ नये असं वाटणं मला साहजिक आहे, कारण मी ओबीसीची लढाई रात्रंदिवस लढतोय. एक एक माणूस आम्हाला महत्वाचा आहे. त्यामुळं धनंजय मुंडेंना आमदार होऊ नयेत, पराभूत करण्यासाठी प्रयत्न झाला, पुन्हा मंत्री होऊ नयेत यासाठी प्रयत्न झाला, पुन्हा पालकमंत्री होऊ नयेत यासाठी प्रयत्न झा प्रयत्न होतोय, आणि आता तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे यासाठी प्रयत्न होतोय. मला वाटतं इथल्या कायदा सुव्यवस्था, पोलीस प्रशासन, ठीक आहे, भावना समजू शकतो ना, तुम्ही आंदोलनं केली पाहिजे, तुम्ही मागणी केली पाहिजे, यात वावगं काही नाहीये.
पण शेवटी न्यायव्यवस्था निर्णय घेणार आहे यावर विश्वास असला पाहिजे की नाही? का मग मोर्चे काढूनच कुणाला आरो-, आरोपी जर सिद्ध करता येत असेल, लोक मोर्चेच काढतील ना. एखादी घटना घडली मग न्यायव्यवस्था कशासाठी पाहिजे तुम्हाला? तुम्हाला पोलीस प्रशासन कशासाठी पाहिजे? तुम्हीच मोर्चे काढा आणि तुम्हीच आरोपी ठरवा. कशाला पाहिजे न्यायव्यवस्था? कशाला पाहिजे कस्टडी? आरोपी पकडायचा ना आरोपीला शिक्षा द्यायची, हा अधिकार दिला कुणी तुम्हाला? इथपर्यंत ठीक आहे ना, मोर्चा निघणं इथपर्यंत ठीक आहे, तुमची भावना व्यक्त करणं, लोकशाही मार्गाने आंदोलन करणं इथपर्यंत ठीक आहे, पण असंच झालं पाहिजे आणि असंच करा असं जर म्हणत असाल तर मला वाटतंय आपण इथल्या सुव्यवस्थेवरती, न्यायव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय असं म्हणणारा लक्ष्मण हाके.
हम्म.
मला कोणी जातीवादी म्हणलं तरी चालेल, कारण मी न्यायव्यवस्थेवरती विश्वास करतो.
काल अ, कालच्या घटनेवरून एक शेवटचा प्रश्न घेतोय, छोटंसं उत्तर फक्त. अ, काल धनंजय देशमुख यांनी जे आंदोलन केलं त्याच्यानंतर तातडीची कारवाई करण्यात आली, ती म्हणजे आज वाल्मिक कराड यांच्यावरती मोक्का लावण्यात आलाय. अ, वाल्मिक कराड यांच्या चौकशीतनं काय समोर आले आता अद्याप पब्लिक तर पब्लिक डोमेनमध्ये ते नाहीये, पण कालच्या दबावामुळे, आंदोलनामुळे हा मोक्का लावला गेला आहे की त्यांचा खरंच सहभाग आहे म्हणून लावला गेला आहे, याच्यावर तुमची कमेंट हवी.
नाही, नाही, कमेंट अशी आहे की आरोपी गुन्हेगार, गुन्हेगाराचा तो त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर सहभाग असेल, एव्हिडन्स असेल तर ती न्यायव्यवस्था ठरवणार आहे ना.
हम्म.
बरं, मी मला मी एक एक बाजू घेऊन बोललो तर त्याचा काय परिणाम होणार आहे?
हम्म.
मला असं वाटतं की आपण न्यायव्यवस्थेवरती विश्वास केला पाहिजे. आंदोलन वगैरे ठीक आहे, इथंपर्यंत ठीक आहे, लक्ष वेधण्यासाठी इथंपर्यंत ठीक आहे, पण अधिकारी हेच पाहिजेत. उद्या तुम्ही म्हणाल जज अम अमकाच पाहिजे, असं थोडंच होणार आहे.
हम्म.
मला वाटते आपण न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि न्यायव्यवस्था एव्हिडन्सप्रमाणे, पुराव्यांप्रमाणे जो निर्णय घेईल, मग आरोपीला अजूनही माझी भावना कॉमन मॅनप्रमाणेच माझीही भावना असू शकते की आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे की जेणेकरून पुन्हा अशा घटना घडू नयेत. या भावनेशी प्रतारणा करायचं कारण काय आहे? पण आपण न्यायव्यवस्थेवरती शेवटी विश्वास ठेवला पाहिजे असं माझं मत आहे.
धन्यवाद. तर हे होते लक्ष्मण हाके. जी प्रश्न आज ते आंदोलनात उतरल्यानंतर मराठा समाजाकडून विशेषतः विचारली जात आहेत, ती काही प्रश्न मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांचं आंदोलन आता सुरू आहे. आंदोलन सुरू आहे म्हणण्यापेक्षा त्यांनी जे लोक आज रस्त्यावर उतरत आहेत धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ किंवा त्या गोष्टी आम्हाला पसंत आवडत नाही आहेत त्या चळवळीत ते उतरलेत. संभाजीनगरला एक निषेध मोर्चा, निदर्शनं झाली, तर त्याच्यावर ही उत्तरं होते. तुम्ही या सगळ्यांशी सहमत आहात का? कमेंटमध्ये जरूर लिहा आणि हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा.